छगन भुजबळांना उशिरा का होईना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतो, येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी आरक्षण महत्त्वाचा विषय असल्याचं देखील लक्ष्मण हाके म्हणाले. त्यामुळे ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी ही प्रतिक्रिया दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यावरती लक्ष्मण हाके यांनी ही प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. तर येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी आरक्षण हा महत्त्वाचा विषय असल्याचं देखील लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. तर ज्या पद्धतीनं छगन भुजबळांच्या मंत्रिपदाच्या शपथवरती आता विरोधकांकडून टीकास्त्र टाकण्यात येत होतं, त्यातच आता लक्ष्मण हाके यांनी देखील यावरती प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय. सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतो असं देखील ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी आरक्षण महत्त्वाचा विषय असल्याचं देखील आता लक्ष्मण हाके यांनी म्हटल्याचं पाहायला मिळतंय. भुजबळांना उशिरा का होईना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं असंही लक्ष्मण हाके म्हणाले.
माननीय भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळातला समावेश ये तो झाकी है. पुढे जाऊन जयंत पाटील, रोहित पवार, सुप्रिया सुळे केंद्रामध्ये यांचा मंत्रिमंडळातला समावेश येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राला पाहायला भेटेल. या सर्वांना सदिच्छा आहेत.